श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गरुड पुराणानुसार ज्या 7 कारणांनी मनुष्याचा मृत्यू होतो त्यांना मुक्ती कधीच मिळत नाही. गरुड पुराणात भगवान कृष्णांनी जीवन आणि मृत्यू याबाबत सविस्तर विवेचन केले आहे. श्री कृष्ण म्हणतात की पृथ्वीवर जो कोणी जन्म घेतो त्याचा मृत्यू निश्चित आहे. मृत्यूनंतर मनुष्याच्या पाप आणि पुण्यकर्मानुसार त्याला स्वर्ग किंवा नरकाची प्राप्ती होते. परंतु गरुड पुराणानुसार काही विशिष्ट प्रकारच्या मृत्यूमुळे आत्म्याला मुक्ती मिळत नाही आणि ती प्रेत योनीत प्रवेश करते व भटकत राहते. अशा व्यक्तीच्या श्राद्ध कर्मानेही त्यांना मोक्ष प्राप्त होत नाही. एका वेळेची गोष्ट आहे, जेव्हा गरुडजी भगवान विष्णूंचे परमभक्त आणि वाहन आहेत, मोठ्या जिज्ञासेने भगवान श्री कृष्णांकडे आले. त्यांचे मन प्रश्नांनी भरले होते, जे त्यांना अस्वस्थ करत होते. गरुडजी द्वारकेत आले, जिथे भगवान श्री कृष्ण आपली दिव्य लीला करत होते. त्यांनी भगवानांना वंदन केले आणि त्यांच्या चरणी बसून आपली जिज्ञासा व्यक्त केली. गरुडजी म्हणाले, हे प्रभू, आपण जगाचे पालन करते आहात. आपण सर्व ज्ञानी आहात आणि सर्व रहस्य जाणता. मला एका प्रश्न विचारायचा आहे जो माझ्या मनाला अस्वस्थ करत आहे. भगवान श्री कृष्ण हसून म्हणाले, हे गरुड, तू माझा परम भक्त आहेस. तुझ्या मनातील जिज्ञासा मला प्रिय आहे. तुझ्या हृदयात जे काही प्रश्न आहेत ते निसंकोच विचार. मी नक्कीच तुझ्या सर्व शंका दूर करीन. गरुड यांनी डोके झुकवत म्हणाले, जेव्हा मनुष्याचे जीवन समाप्त होते तेव्हा त्याला त्याच्या कर्मानुसार स्वर्ग किंवा नरक मिळतो. परंतु मला जाणून घ्यायचे आहे की कोणत्या कारणांमुळे काही आत्म्यांना मोक्ष मिळत नाही आणि त्या प्रेतयोनीत भटकत राहतात. असे कोणते पाप किंवा घटना आहेत ज्या मनुष्याला या दुर्दशेकडे नेतात आणि असे कोणते उपाय आहेत ज्यामुळे त्यांच्या आत्म्याला मोक्ष मिळू शकतो? श्री कृष्ण म्हणाले, हे गरुड, तुझा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. पृथ्वीवरील प्रत्येक प्राण्यासाठी मृत्यू अपरिहार्य आहे.
मृत्यूनंतर आत्म्याला त्याच्या पाप आणि पुण्यानुसार स्वर्ग किंवा नरक मिळतो. पण काही विशिष्ट कारणांमुळे आत्म्याला मोक्ष मिळत नाही आणि ती प्रेत योनीत प्रवेश करते, जेथे तिला खूप काही सहन करावे लागते. गरुड यांनी लक्षपूर्वक ऐकले आणि भगवान श्रीकृष्णांना पुढील माहिती देण्याची विनंती केली. गरुडजींनी मन लावून ऐकले आणि भगवान श्रीकृष्णांनी पुढे सांगण्याची विनंती केली. श्रीकृष्ण म्हणाले, हे गरुड, प्रेत योनीचे कारण विशिष्ट प्रकारच्या मृत्यूमध्ये आहे. मी तुम्हाला याबद्दल सविस्तर सांगतो. 1. भुकेने मृत्यू. श्रीकृष्ण म्हणतात की जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू भुकेमुळे होतो तर त्याला मोक्ष मिळत नाही. अशी व्यक्ती अतृप्त अवस्थेत शरीर सोडते आणि तिची आत्मा मृत्यूनंतरही शांत होत नाही. उदाहरणार्थ, जर कोणी अत्यंत गरीब व्यक्ती भुकेमुळे मरते तर तिचा आत्मा भटकत राहतो. 2. हिंस्र प्राण्यांमुळे मृत्यू. जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू सिंह, वाघ अशा हिंस्र प्राण्यांमुळे होतो तर त्यालाही मोक्ष मिळत नाही. अशा व्यक्तीचा देह छिन्न विच्छिन्न होतो आणि आत्मा या दुर्दशेतून मुक्त होऊ शकत नाही. 3. आत्महत्या. जो व्यक्ती फाशी घेऊन, विष पिऊन किंवा अन्य प्रकारे आत्महत्या करतो त्यालाही मोक्ष मिळत नाही. आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीचे जीवन अत्यंत दुःखदायक असते आणि त्याचा आत्मा या दुःखातून मुक्त होत नाही. 4. शरीराची अतिदुर्बलता. शरीराच्या अतिदुर्बलतेमुळे किंवा आजारामुळे मरणाऱ्या व्यक्तीला मोक्ष मिळत नाही. उदाहरणार्थ, जर एखादा वृद्ध व्यक्ती अत्यंत दुर्बलतेमुळे मरण पावतो तर त्याची आत्मा प्रेत योनीत राहते. 5. पाण्यात बुडून मृत्यू. पाण्यात बुडून मृत्यू होणाऱ्या व्यक्तीला मोक्ष मिळत नाही. 6. सर्प किंवा कुत्र्याच्या चावण्याने मृत्यू. जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू सर्प किंवा कुत्र्याच्या विषारी चावण्यामुळे होतो तर त्याला देखील मोक्ष मिळत नाही.
7. शापामुळे मृत्यू. ऋषीमुनी किंवा पतिव्रता स्त्रीच्या शापामुळे जर एखाद्याला मृत्यू होतो तर त्यालाही मोक्ष मिळत नाही. याशिवाय वज्रपाताने किंवा विजेच्या घाताने होणाऱ्या मृत्यूमुळेही आत्म्याला मोक्ष मिळत नाही. या आत्म्यांना मोक्ष मिळवण्यासाठी नारायण बली पूजा करावी लागते. तीर्थक्षेत्रात ही पूजा विधीपूर्वक केली जाते. भगवान विष्णूंचे स्मरण करत अनादि निधन अक्षय पुंडरीकाक्ष प्रेत मोक्ष प्रदान भव या मंत्राचा जप करावा. तसेच जल, अक्षत, यव आणि गहू दान करावे. या पूजा आणि मंत्र जपामुळे आत्म्याला प्रेतयोनीतून मुक्ती मिळते आणि स्वर्गलोकाकडे मार्गस्थ होते. गरुड पुराणानुसार या उपायांद्वारे प्रेतयोनीत अडकलेल्या आत्म्यांना शांती आणि मोक्ष दिला जाऊ शकतो. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्की आवडली असेल. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.